राम राम, हॅलो, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्ण्यांची Kashmir and this is our Gupshup world. तर सव्वीस जानेवारी येतोय आणि सव्वीस जानेवारीला आपण अगदी जन्माला आल्यापासून प्रजासत्ताक दिवस साजरा करतो. पण तो का करतो हे माहितीये का कोणाला? त्याचीच माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर जवळपास दोनशे वर्षांची गुलामगिरी सहन केल्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. तरी सुद्धा त्यानंतर सगळे इंग्रजांचेच नियम, कायदे सगळे आपल्या भारतावरती लागू असायचे, कारण आपले स्वतःचे कायदे नियम असे तयार केलेलेच नव्हते. म्हणजेच काय, तर आपलं संविधान तयार झालेलं नव्हतं. मग त्याच्यानंतर आपलं संविधान तयार करायला सुरुवात झाली. त्याला साधारण दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा कालावधी लागला, म्हणजे अंदाजे तीन वर्ष लागली. तरी सुद्धा एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास ही तीन वर्ष झाली. पण नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपलं संपूर्ण संविधान तयार झालेलं होतं, तरी सुद्धा ते नोव्हेंबरमध्ये लागू करण्यात आलं नाही. सव्वीस जानेवारीची वाट बघितली गेली, म्हणजे दोन महिने उशिरा लागू केलं. याच्या मागे काय कारण असेल? तर यामागे कारण आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी रावी नदीच्या काठी सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या भारतीयांनी ठरवलं की आपण काहीही करून सर्व इंग्रजांना भारतातून कायमस्वरूपी बाहेर काढायचं. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपला तिरंगा रावी नदीच्या काठी त्या दिवशी फडकवला गेला. म्हणून तो दिवस संपूर्ण स्वराज्य दिवस असा डिक्लेअर केला गेला. मग त्या दिवसाची आठवण म्हणून आपलं संविधान सुद्धा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी पूर्ण भारतामध्ये लागू केलं आणि म्हणूनच आपण हा सण साजरा करतो. तुम्हाला ही माहिती माहिती होती का? कशी वाटली हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि आठवणीने जय हिंद नक्कीच लिहा.